नमस्कार. कालच ओपीडीत एक तरुण पेशंट मला विचारत होता, इतर लोकांनी काहीही खाल्लं तरी त्यांना पचतं आणि मला मात्र अगदी साधं अन्न खाल्लं तरी पोट फुगतं, असं का बरं? तुम्हालाही काही खाल्ल्यानंतर पोट फुगणे, पोट दुखणे, पोट जड वाटणे अशा तक्रारी होतात का? यालाच गॅसेस होणे, पोटदुखी, पोटफुगी किंवा ब्लोटिंग असं म्हटलं जातं. कधी कधी पेशंट आणि त्याच्या आजूबाजूचे लोक देखील त्याच्या या तक्रारीमुळे अगदी त्रस्त झालेले असतात. जर खूप गॅसेस होत असतील तर 3 इडियट्स मधला चतुर तुम्हाला आठवतोय ना, तशी काही लोकांची स्थिती होते. या व्हिडिओमध्ये आपण सोपे असे 5 उपाय पाहणार आहोत ज्यामुळे ही सवय मुळापासून बरी होईल. दैनंदिन जीवनात आयुर्वेद शास्त्राचा उपयोग अशा बऱ्याच छोट्या छोट्या समस्यांमध्ये होत असतो. असेच प्रॅक्टिकल ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवणे हाच Arham ayurved चॅनलचा उद्देश आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला वळूया आता आपल्या आजच्या विषयाकडे. जेव्हा पोटामध्ये गॅसेस होतात किंवा वात धरतो तेव्हा काही लक्षणं दिसतात. पोट फुगते किंवा पोटाचा घेर वाढतो, पोटामध्ये जड वाटते, पोट गच्च झाल्याचे जाणवते, खूप ढेकर येतात किंवा गॅस पास होत राहतो, पोटात दुखते किंवा कळ येते. जर नीट लक्ष देऊन तुम्ही पाहिलं तर बऱ्याच जणांना असा त्रास नेमका संध्याकाळच्या वेळी जास्त होतो. असं का बरं? कारण आयुर्वेदानुसार संध्याकाळ हाच शरीरातला वातदोष वाढण्याचा काळ आहे. यावेळी पचनशक्ती मंद झालेली असते, पोटातल्या पाचक अवयवांच्या हालचाली मंदावलेल्या असतात, त्यामुळे पचन मंदावते आणि गॅस तयार होण्याचं प्रमाण वाढते. बरेचदा ही तक्रार तात्पुरती असते, थोड्या वेळाने बरी होते. पण ज्यांना हा त्रास वारंवार होतो त्यांनी याकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये, कारण पोटफुगीची ही सवय नेहमीची असेल तर त्यामुळे छातीत दुखण्याची मुख्य समस्या उद्भवते. आयुर्वेदानुसार अपान वायू हा नाभीच्या खालच्या पचनाचे नियमन करत असतो. जेव्हा पोटात गॅसेस तयार होतात तेव्हा हा अपान वायू दूषित होतो आणि त्याची प्राकृत गती जी अधोभागी होणार असते ती ऊर्ध्वभागी म्हणजे छातीच्या दिशेने व्हायला लागते आणि हृदयाच्या ठिकाणी असणाऱ्या प्राणवायूला देखील हा दूषित करतो. त्यामुळे हृदयाचे काम बिघडते, हृदयविकारांचा किंवा तशा तक्रारींचा धोका वाढतो. आयुर्वेदानुसार पोटात गॅसेस होण्याचं महत्त्वाचं कारण आहे अध्यशन किंवा अनशन. अध्यशन म्हणजे भूक नसतानाही वारंवार किंवा प्रमाणापेक्षा जास्त खाणे आणि अनशन म्हणजे भुकेची वेळ टळून गेली तरी न खाणे. तसेच विरुद्ध आहार म्हणजे विरुद्ध गुणाचे वेगवेगळे पदार्थ एकत्र करून खाणे हे देखील अपचन किंवा अजीर्ण गॅसेसचं महत्त्वाचं कारण आहे. आयुर्वेदानं भोजनाचे नियम फार सविस्तर सांगितले आहेत. त्याला म्हणतात आहार विधी विधान, म्हणजे जेवणाचे पदार्थ कोणते असावे या इतकंच जेवण कसं करायचं याचे नियम देखील महत्त्वाचे आहेत. या नियमांमधला पहिला नियम आहे अजल्पन अहसन, म्हणजे फार बडबड न करता जेवावे. खूप बोलत किंवा हसत जेवल्यामुळे अन्नाबरोबर हवा पोटात जाते, त्यामुळे अपचन किंवा गॅसेस होतात.
जेव्हा स्ट्रॉचा वापर करून कोणतेही पेय तुम्ही पिता त्यामुळे देखील अशीच हवा पोटात जाते. दुसरा नियम आहे तो जेवणाच्या स्पीड विषयी. त्यात म्हटलंय न अतिद्रुतम न अतिविलंबितम. म्हणजे काय, खूप घाईघाई न करता किंवा खूपच न रेंगाळता आपापली जी योग्य गती आहे त्याने जेवण करावे. तुम्ही देखील या दोन प्रकारांपैकी एका प्रकारात येता का? की कामाच्या घाईमुळे खूप भरभर जेवण होतंय किंवा टीव्ही समोर बसून तासन तास खात राहणे, यापैकी कोणतेही एक कारण असेल तर गॅसेस होणारच. हार्वर्ड मेडिकल स्कूलमध्ये केलेल्या एका संशोधनात आयुर्वेदाच्या या सिद्धांताला दुजोरा मिळालेला आहे. साधारण जेवायला सुरुवात केली म्हणजे पहिला घास तोंडात गेला की त्यानंतर 20 मिनिटांनी मेंदूला तृप्तीची किंवा पोट भरल्याची जाणीव होते. म्हणजेच किमान 20 मिनिटं जेवणासाठी आवश्यक आहेत. जर तुम्ही 5-7 मिनिटात भराभर जेवला तर अधिक प्रमाणात खाल्लं जातं आणि थोड्या वेळाने पुन्हा भुकेची जाणीव होते. त्यामुळे ओव्हर इटिंग म्हणजे भूक नसताना वारंवार खाण्याची इच्छा होत राहते. हे झाले जेवणासंबंधीचे काही नियम. याचबरोबर जेवणात कोणते पदार्थ टाळायचे ज्यामुळे गॅसेस होतात. काही पदार्थ असे की ते खाल्ले की खूप जास्त प्रमाणात अपचन किंवा गॅस तयार होतो, पोट फुगतं, असे पदार्थ कोणते? तर पहिला सगळ्यात वरचा क्रमांक आहे कडधान्यांचा. विशेषतः कच्ची किंवा मोड आलेली कडधान्य पोटात जास्त प्रमाणात गॅस उत्पन्न करतात. विशेषतः वाटाणा, हरभरा, राजमा, काबुली चना या कडधान्यांमुळे अधिक गॅस होतो. कडधान्ये खायचीच असतील तर त्यासाठी महत्वाच्या काही टिप्स. पहिलं म्हणजे कडधान्य किमान अर्धा तास 1 तास पाण्यात भिजवून ठेवावं. भिजवून नंतर नीट शिजवून खावं. मोड आलेली किंवा कच्ची कडधान्ये टाळावी. रात्रीच्या जेवणात कडधान्य टाळावी. तिसरं, कडधान्यांना तूप किंवा तेलाची फोडणी अवश्य द्यावी. त्यामध्ये हिंग, कढीपत्ता, जिरे असे पाचक मसाले घालावे म्हणजे कडधान्य सुलभतेने पचतात. डाळ किंवा उसळ असेल तर त्यात वरून 1 चमचा तूप घालावे, त्यामुळे देखील गॅसेस कमी व्हायला मदत होते. कडधान्य हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे बेकरीचे पदार्थ, ज्यामध्ये सोड्याचा वापर केलेला असतो किंवा खूप जास्त प्रमाणात मीठ जातं, अशा पदार्थांनी देखील पोटात गॅसेस तयार होण्याचं प्रमाण वाढतं. तिसरं म्हणजे कार्बोनेटेड ड्रिंक्स, त्यामुळे देखील शरीरात खूप सोडा जातो, हवा जाते आणि पोटात गॅसेस जास्त प्रमाणात तयार होतात. तुम्ही अनुभव घेतला असेल की कोणतंही प्रसिद्ध असं कार्बोनेटेड ड्रिंक घेतलं की थोड्या वेळाने ढेकर येऊ लागतात, कारण पोटात गॅसेसचं प्रमाण वाढतं. आधुनिकदृष्ट्या जेव्हा पोटात अतिरिक्त गॅसेस तयार होतात त्यामागचं महत्वाचं कारण असतं ते म्हणजे आपल्या शरीराला उपकारक अशा बॅक्टेरियांची उत्पत्ती कमी आणि शरीराला त्रासदायक अशा बॅक्टेरियांची उत्पत्ती पचन संस्थेमध्ये जास्त होते, त्यामुळे जास्त गॅसेस होतात. बरेचदा खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी किंवा आपण आता पाहिलेले पदार्थ यामुळे या हानिकारक बॅक्टेरियांची उत्पत्ती अधिक होते आणि उपकारक बॅक्टेरिया असतात ते कमी होण्यामागचं कारण जे असतं ते बरेचदा पेन किलर्स किंवा अँटीबायोटिक्सचा पुन्हा पुन्हा केलेला वापर.
तर ही झाली गॅसेस होण्याची कारणं आणि त्यासाठी कारणीभूत असलेले काही खाद्यपदार्थ. आता पाहूया की गॅसेस तयार झाले, पोट फुगलं किंवा दुखू लागलं तर करण्याचे 5 सोपे उपाय. पहिला आहे ओवा. आपल्या किचनमधलं हे अगदी महत्वाचं औषध आहे. ओवा तव्यावर किंवा कढईमध्ये भाजून घ्यावा. हा 1 चमचा गरम पाण्याबरोबर चावून खावा. ओव्यामध्ये थायमोल नावाचं औषधी तत्व असतं, ज्यामुळे लगेच गॅसेस कमी व्हायला मदत होते. आता दुसरा उपाय, जिरं भाजून घ्यायचं. 1 चमचा जिरं 1 कप पाण्यात उकळायचं. त्यामध्ये थोडं काळं मीठ आणि थोडा गूळ टाकायचा आणि त्याचा हा काढा थोडा थोडा थोड्या थोड्या वेळाने घेत राहावा. तिसरा उपाय, पोटाला गरम केलेलं थोडं तेल गोलाकार चोळून जिरवावं आणि गरम केलेल्या कापडानं किंवा गरम पाण्याच्या पिशवीनं किंवा हॉट पॅडनं अशा कुठल्याही प्रकारे पोट 10 ते 15 मिनिटे शेकावं. यामुळे पोटफुगी, त्यामुळे दुखणारं पोट या दोन्ही समस्यांमध्ये आराम मिळतो. कारण स्नेहन आणि स्वेदन हे दोन उपचार जे आहेत ते पोटातला वात योग्य दिशेने कार्यरत करण्यासाठी महत्वाचे आहेत. चौथा उपाय, वारंवार गॅसेस, मलावरोध किंवा अपचन अशा तक्रारी असतील तर हमखास उपाय म्हणजे एरंडेल तेल. आठवड्यातून किमान एकदा सकाळी उपाशीपोटी 20 ते 30 ml तेल गरम पाणी किंवा गरम कॉफीतून तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे साधारण 3 ते 4 वेळा मलप्रवृत्ती होते. या तेलाचा उद्देश केवळ पोट साफ होणं हा नसून पोटातला कोरडेपणा किंवा वातदोष कमी होणं हा आहे. यामुळे पचन सुधारतं आणि जुनाट गॅसेसची समस्या जी असते ती कमी व्हायला मदत होते. आता पाचवा आणि महत्वाचा उपाय म्हणजे नियमितपणे सूर्यनमस्कार करणे. तुम्ही व्यायाम करत असाल, पण कोणता? चालणं किंवा एरोबिक्स अशा व्यायामांमध्ये पोटाच्या कोणत्याही स्नायूला पुरेसा ताण बसत नाही. म्हणून तुम्हाला पचन संस्थेचं आरोग्य वृद्धिंगत करायचं असेल तर सूर्यनमस्काराला पर्याय नाही. रोज किमान 12 सूर्यनमस्कार करायचे आणि रोज एक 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 वाढवत न्यायचा. तुम्ही नियमित सूर्यनमस्कार केले तर शरीराच्या इतर स्नायूंबरोबर पोटाचे, पचन संस्थेचे सगळे स्नायू स्ट्रॉंग होतात आणि अपचन, गॅसेस असे त्रास कायमचे कमी होतात. तर मंडळी, आपण पाहिलेले हे जे 5 उपाय आहेत ते सर्वांसाठी उपयुक्त आहेत. आशा आहे की तुम्हाला या माहितीचा तुमच्या दैनंदिन जीवनात नक्की उपयोग होईल. मग व्हिडिओसाठी एक लाईक तो बनता है. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.